लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभा मतदारसंघात दोन शिवसैनिकांची लढाई ही लक्षवेधी बनलेली असून यंदा मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीनं आपली सर्व ताकद पणाला लावलेली आहे. दरम्यान आज होणाऱ्या मतदानाकरता सर्वच राजकीय पक्ष तसंच अपक्ष उमेदवार सज्ज झालेले असताना अधिकाधिक मतदान होण्यासाठी राजकीय पक्षांसोबतच प्रशासनाकडे देखील मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी अनेक स्तुत्य उपक्रम राबवले जात आहेत. ओझर नगर परिषदेच्या वतीनं मतदान करणाऱ्या प्रत्येकाला वृक्षाचं वाटप केलं जात आहे. मतदारांनी मतदान केंद्रात येऊन मतदानाचा हक्क बजावावा, त्यांना प्रेरित करण्यासाठी टेक त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी ओझर नगर परिषदेनं हा स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे. दरम्यान नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघात मतदानाचा टक्का वाढावा यासाठी विविध शासकीय यंत्रणाचे कर्मचारी कालपासूनच तैनात झालेले आहेत. त्याचप्रमाणे सर्वच राजकीय पक्षांकडून देखील आपापल्या उमेदवारास अधिकाधिक मते कसे पडतील यासाठीची सज्जता केली जाते. त्यासाठी नेते कार्यकर्त्यांची फळी देखील मैदानात उतरल्याचं चित्र रविवारी मतदानाच्या पूर्वसंध्येला दिसून आलं. अझर कादरी, nashik news, Ozar.